नमस्कार मित्रांनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता पाचवी ह्या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक अठरा पैशांचे व्यवहार याचा स्वाध्याय पाहणार आहोत. याआधी आपण पैशांचे व्यवहार या पाठाचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यामध्ये पैशांचे व्यवहार कुठे कुठे होतात हे मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. अजूनपर्यंत ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आधी पाहायचा आहे, तरच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ व्यवस्थित समजणार आहे. तर पाहूया पैशांचे व्यवहार ह्या पाठाचा स्वाध्याय. मग त्यामध्ये पहिला प्रश्न आहे जोड्या जुळवा. आता ह्या जोड्या जुळवा मध्ये आपल्याला दोन गट दिलेले आहेत. पहिला अ गट दिलेला आहे, त्यामध्ये प्रश्न दिलेले आहेत आणि दुसरा ब गट आहे तर त्यामध्ये आपल्याला उत्तरं दिलेले आहेत. आता आपल्याला अ गट वाचन करून ब गटामध्ये त्याची जोडी काय करायची आहे, शोधायची आहे, म्हणजेच उत्तर शोधायचं आहे. तर पहा बरं, पहिला अ गटातला पहिला प्रश्न, विजेचे बिल भरणे. आता विजेचं बिल कुठे बरं भरलं जातं, तर विजेचं बिल हे वीज देयक केंद्रामध्ये भरलं जातं. मग आता आपल्याला अ गटाची ब गटातली कित-, कितव्या नंबरची जोडी मिळालेली आहे, तिसऱ्या नंबरची जोडी मिळालेली आहे. म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने ही जोडी काय करायची आहे, मॅच करायची आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, मनी ऑर्डर करणे. तर आता मनी ऑर्डर कुठे बरं केली जाते, पोस्ट ऑफिसमध्ये केली जाते की दूरध्वनी केंद्रामध्ये? तर मनी ऑर्डर ही पोस्ट ऑफिसमध्ये केली जाते. म्हणून आपल्याला अ गटातल्या दुसऱ्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक एक इथे मिळालेला आहे. ब गटातला जो पहिला पर्याय आहे पोस्ट ऑफिस, तर तो इथे उत्तर आपल्याला मिळालेला आहे. अशा पद्धतीने आपण ही जोडी काय केलेली आहे, जुळवलेली आहे, मॅच केलेली आहे. आता तिसरा प्रश्न, फोनचे बिल. आता फोनचे बिल कुठे बरं भरायला जातो आपण, तर दूरध्वनी केंद्रामध्ये जातो. म्हणून आपल्याला इथे दूरध्वनी केंद्र ही जोडी इथे मिळालेली आहे. अ ब गटातली दोन नंबरची जोडी आपण इथे व्यवस्थित जुळवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला परीक्षेमध्ये काय करायचं आहे, जोड्या जुळवायच्या आहेत. ज्यांना कोणाला लिहायचं असेल ते लिहू शकतात, अन्यथा तुम्ही स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. पाहूया बरं आता पुढचा प्रश्न, दुकानात जा, खालील वस्तूंचे भाव माहीत करून घ्या आणि त्यांच्या किमती लिहा. आता तुम्हाला इथे काही टूल्स दिलेले आहेत, ड्रॉइंगचे सामान दिलेलं आहे, तर त्याच्या किमती काय करायच्या आहे तुम्हाला जाणून घ्यायच्या आहे दुकानदाराकडनं आणि त्या किमती इथे लिहायच्या आहे. तरी पण बऱ्याच ठिकाणी कमी किमतीला वह्या मिळतात किंवा काही ठिकाणी जास्त किमतीला वह्या मिळत असतात, तर आपण सगळ्या ठिकाणी सारख्याच किमती असतील असं नाही, काही ठिकाणी कमी जास्त सुद्धा होऊ शकतात. आता इथे पहिली वस्तू कोणती दिलेली आहे आपल्याला? चित्रकलेची वही. आता चित्रकलेची वही किती रुपयाला मिळते? तर इथे मी तुमच्या उदाहरणादाखल एक किंमत लिहिते. तर इथे ही चित्रकलेची वही आपल्याला किती रुपयाला मिळते? साठ रुपयाला. आता तुम्ही इथे इंग्लिशमध्ये सिक्स्टी म्हणतात, तर त्याला मराठीमध्ये साठ असं म्हणतात, साठ रुपयेच म्हणतात, रुपये. ज्यांना कोणाला मराठी अंक अक्षरी आणि अंकी येत नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलवरती अंक आणि अक्षरांचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही पाहून घ्यायचा आहे. आता पाहूया बरं पुढची वस्तू कोणती आहे ती. तर दुसरी वस्तू आहे स्केच पेन बॉक्स आहे, जे की तुम्ही ड्रॉइंग करण्यासाठी हे पेन यूज करतात ना, तर हे बॉक्स किती रुपयाचं आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, सांगायचं आहे. आता हे स्केच पेनचं बॉक्स किती रुपयाला मिळतं? तर फिफ्टी रुपये फिफ्टी रुपीजला. आता मी ही ढोबळ मानाने किंमत सांगितलेली आहे, काही दुकानांमध्ये याची किंमत जास्त सुद्धा असू शकेल. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या किमती काय करायच्या आहेत, जाणून घ्यायच्या आहेत आणि आपण यांची किंमत सुद्धा पाहिलेली आहे. आता पाहूया बरं पुढची वस्तू कोणती आहे ती. बघा इथे कोणती वस्तू आहे, कंपोस्ट आहे. तुम्ही राऊंड काढण्यासाठी यूज करतात ना ते कंपोस्ट, तर ह्या कंपोस्टची किंमत किती आहे? थर्टी रुपीज, तीस रुपयाला हे मिळतं किंवा कमी जास्त सुद्धा होईल. त्यानंतर पुढची वस्तू कोणती आहे? शाळेचे बूट. आता हे शाळेचे बूट सगळेजण वापरतात, तर तुम्ही काय करायचे आहे, तुमचे बूट किती रुपयाला घेतलेले आहेत तर त्याची किंमत मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायची आहे. म्हणून हा प्रश्न तुमच्यासाठी राखून ठेवलेला आहे. तर हे शाळेचे बूट किती रुपयाला मिळतात त्याचे उत्तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये करायचं आहे. तर पाहूया बरं आता पुढे काय प्रश्न आहे तो. ही आता ही आहे छत्री. आता ही छत्री किती रुपयाला मिळते? तर ही छत्री टू हंड्रेड रुपीजला म्हणजे दोनशे रुपयाला मिळते. आता इथे आपण ती किंमत टाकलेली आहे. आता पुढची वस्तू कोणती आहे? दप्तर, ज्याला तुम्ही इंग्रजीमध्ये स्कूल बॅग म्हणतात. आता हे स्कूल बॅग किती रुपयाला मिळतं? पाचशे. आपण जसं घेतलं तशा पद्धतीने आपल्याला ते मिळत असं. आता कोणी थ्री हंड्रेड रुपीजला म्हणजे तीनशे रुपयाला पण घेतं किंवा पाचशे रुपयाला, आणि जर चांगल्यात घ्यायचं चांगलं घ्यायचं असेल तर आपल्याला त्याच्या किमती सुद्धा वाढीव द्याव्या लागतात. मग आता आपण हे दप्तराची प्राइस किती रुपीज आहे? तर फाय हंड्रेड रुपीज म्हणजेच पाचशे रुपये याची किंमत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं काय करायची आहेत, लिहायची आहेत आणि जो प्रश्न मी विचारलेला आहे त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. बँकेत चालणाऱ्या व्यवहारापुढे बरोबर अशी खूण करा.
बँकेत होत नसलेल्या व्यवहारांपुढे चुकीची अशी खूण करा. आता तुम्ही बरेच जण बँकेत गेले असाल किंवा नसेलही गेलात तरी तुम्ही तुमच्या पालकांना विचारून ते प्रश्नांची उत्तर काय करायचे आहे, देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता पहिली पहिला प्रश्न काय आहे तर पैसे भरणे. बँकेमध्ये पैसे भरले जातात का? तर हो, बँकेमध्ये पैसे भरले जातात. आता आपल्याला इथे सूचनेमध्ये काय सांगितलेलं होतं की बँकेत चालणाऱ्या व्यवहारांपुढे अशी खूण करा. मग आता हा जो पहिला प्रश्न आहे, पैसे भरले जातात बँकेमध्ये, म्हणून आपल्याला कशाची खूण करायची आहे, बरोबर अशी खूण करायची आहे. आता बँकेत पैसे काढले जातात का? तर हो, पैसे काढले जातात, म्हणून इथे देखील आपल्याला बरोबर अशी खूण करायची आहे. बँकेमधल्या पैसे बँकेमध्ये पैसे काढणे हे व्यवहार होतात. त्यानंतर बँकेमध्ये आपण पत्र टाकतो का? पत्र टाकणं होतं का? तर नाही, हे तर पत्र पोस्ट ऑफिसमध्ये आपण टाकत असतो, म्हणून आपल्याला इथे काय करायचे आहे, चुकीची फुली करायची आहे. आता बँकेमध्ये चेक वठवला जातो का? चेक तर हो, आप-, आपल्याला जर कोणी चेक दिला पैशांचा तर आपण तो कुठे जमा करतो, बँकेमध्ये जमा करतो, म्हणून आपल्याला इथे चेक देणे हा सुद्धा व्यवहार बँकेमध्ये होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया बरं, सहा पाच नंबरचा, मनी ऑर्डर करणे. तर बँकेमध्ये आपण मनी ऑर्डर करतो का? तर नाही, तर आपण पोस्ट ऑफिसमध्ये मनी ऑर्डर करतो, म्हणून आपल्याला इथे चुकीची अशी फुली करायची आहे, खून करायची आहे. विम्याची रक्कम भरणे, तर ही विम्याची रक्कम म्हणजेच आपण एल आय सी वगैरे भरणा करतो ना, तर याचं स्पेशल ऑफिस असतं, तिथेच ते भरणा केला जातो. तर बँकेमध्ये विम्याची रक्कम भरली जात नाही, म्हणून आपल्याला इथे चुकीची फुली करायची आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, दागिने सुरक्षित ठेवणे. तर आपण बँकेमध्ये दागिने सुरक्षित ठेवतो का? तर ठेवू शकतो आपल्या लॉकरमध्ये, म्हणून आपल्याला हा सुद्धा व्यवहार बँकेमध्ये होत असतो. चेक वठवणे, तर चेक वठवणे आणि चेक देणे, चेक देणे पण होतं आणि चेक वठवणे म्हणजे जे आपली चेक आहे तर त्या चेकची जी काही अमाऊंट आहे तर ती अमाऊंट आपल्या खात्यावर ट्रान्सफर होते, तर त्यालाच काय म्हटलं जातं, चेक वठवणे. म्हणून हा सुद्धा व्यवहार बँकेमध्ये होतो, म्हणून आपण बरोबर अशी खूण ह्या ठिकाणी केलेली आहे. तर तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकतात, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. अजून काही प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. बघा, नववा प्रश्न आहे, वीज बिल भरणे. तर बँकेमध्ये वीज बिल भरलं जातं का? तर पूर्वी भरलं जायचं, मध्यंतरी बँकेमध्ये वीज बिल सुद्धा भरलं जायचं, पण बँकेमध्ये जास्त गर्दी होते म्हणून आता ते बंद केलं आणि पतसंस्था असेल किंवा आपण ऑनलाईन सुद्धा बिल भरू शकतो विजेचं, म्हणून आता आपल्या बँकेमध्ये हे व्यवहार होत नाही, म्हणून आपल्याला चुकीची अशी फुली करायची आहे इथे.
तर बँकेमध्ये कर्ज देणे होतं का? कर्ज घेणे किंवा देणे ह्या योजना राबवल्या जातात का? तर राबवल्या जातात, म्हणून आपल्याला इथे बरोबर अशी खूण करायची आहे. दागिने गहाण ठेवणे म्हणजेच काय की दागिने आपण आपल्या लॉकरमध्ये बँकेमध्ये ठेवू शकतो का? तर ठेवू शकतो, म्हणून आपल्याला इथे बरोबर अशी खूण करायची आहे. त्यानंतर मुदत ठेवीची योजना, तर आपण आपल्या बँकेमध्ये पैसे ठेवू शकतो का काही कालावधीसाठी? तर ठेवू शकतो, म्हणून इथे देखील आपल्याला बरोबर अशी खूण करायची आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पैशांचे व्यवहार ह्या पाठाचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न आपण इथे समजून घेतलेले आहे आणि तुम्ही ते व्यवस्थित वहीमध्ये लिहून देखील घेतलेले असेल. आणि जो प्रश्न मी विचारला आहे त्याचं उत्तर मला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओ संदर्भात काही कमेंट असेल तर त्या कमेंट करायला देखील विसरायचं नाहीये. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.